नव्या जगाची आणि आधुनिक काळाची गरज ओळखून ए आय आणि रोबोटिक शिक्षणाचा नवा अध्याय Kolhapur मध्ये सुरू झालाय. Kolhapur आतील राजारामपुरीतील डोकॅलिटी एआय रोबोटिक्स आणि स्टीम ॲक्टिव्हिटी सेंटरचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. या सेंटरमुळं Kolhapur आतील विद्यार्थ्यांसाठी नव्या शिक्षणाची संधी उपलब्ध झाली आहे. गेली सोळा वर्ष चारुदत्त पाटील यांनी चीनमध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि तंत्रज्ञान क्षेत्रात काम केलं. त्या अनुभवानंतर त्यांनी अजिंक्य पाटील यांच्यासोबत Kolhapur मध्ये डोकॅलिटी एआय रोबोटिक्स आणि स्टीम ॲक्टिव्हिटी सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला. राजारामपुरीमध्ये सुरू केलेल्या सेंटरचं उद्घाटन उद्योजक विशाल मंडलिक यांच्या हस्ते करण्यात आलं. दुर्दैवानं अजूनही पुस्तकी ज्ञानावर बरचसं शिक्षण आधारित आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळत नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्स, ऑटोमेशन आणि स्टीम शिक्षणाच्या मदतीनं भारतातील विद्यार्थीसुद्धा जागतिक स्तरावर सक्षम बनतील यासाठी या सेंटरची उभारणी करण्यात आली आहे. डोकॅलिटी हे केंद्र नाविन्यपूर्ण प्रयोग, प्रत्यक्ष प्रकल्प निर्मिती आणि तंत्रज्ञानाशी सुसंगत व्यावहारिक मार्गदर्शन करतील. परवडणाऱ्या दरामध्ये जागतिक दर्जाचं तंत्रशिक्षण या सेंटरद्वारे मिळेल असं संस्थापक चारुदत्त पाटील यांनी सांगितलं. Kolhapur आतील विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन पाटील यांनी केलं आहे.